नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem या मालिकेमध्ये सोळा डिसेंबरला खूप मोठा धमाका होणार आहे. आता सोळा डिसेंबरच्या दिवशी जीवा आणि काव्याच्या यशाबद्दल पार्थ आणि नंदिनीने खूप मोठी अरेंजमेंट करून खूप मोठी पार्टी ठेवलेली असते. पार्टीसाठी अनेक जणं त्यांनी बोलवले असतात आणि सर्वजण बसलेले असतात. जीवा, काव्या, नंदिनी हे सर्व स्टेजवर असतात. तर नंदिनी म्हणते, आजचा हा स्पेशल पार्टी आहे ती फक्त जीवा आणि काव्याच्या यशाबद्दल. तर पार्थ म्हणतो, हो, आम्ही नकळतपणे एकमेकांना भेटलो. आम्हाला माहिती नव्हतं की आमचं आयुष्य असं सुंदरपणे पुढे जाईल, पण मला काव्याची साथ भेटली आणि माझं आयुष्य खूप छान बनत गेलं. नंदिनी ही जीवाचं इथे खूप कौतुक करते. नंदिनी म्हणते की ज्या सिच्युएशनमध्ये आमचे लग्न झाले होते तेव्हा आम्हाला वाटलं होतं की आमचं हे नातं टिकणार नाही, पण जीवासारखा जोडीदार मला शोधूनही सापडणार नाही. आणि याच क्षणांचे काही आम्ही तुम्हाला फोटो दाखवणार आहेत. आणि खूप मोठा तिथे एल ई डी स्क्रीन लावलेली असते आणि त्यावरती नंदिनी आणि जीवाचे दोघांचेही फोटो आलेले असतात. त्यानंतर काव्या आणि पार्थचे फोटो येतात. मालिनी त्या दोघांचे फोटो बघून खूप खुश होते आणि अचानकच तिथे एक फोटो येतो, तो असतो जीवा आणि काव्याचा पहिला फोटो. तो काव रम्याने तिथे अरेंजमेंट करून तिथे टाकलेला असतो आणि एका पाठोपाठ एक अनेक असे जीवा आणि काव्याचे फोटो येतात. हे सर्व बघून खाली बसलेले लोक चकित होतात आणि म्हणतात, हे काय? पार्थ म्हणतो, काव्या हे काय आहे? तर आता काव्या काहीच बोलू शकत नाही आणि नंदिनी ही जीवाकडे बघत राहते. ती म्हणते, जीवा हे काय आहे? तर दोघेही शांत बसतात. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आता पार्थला नं काव्याचं सत्य कळल्यानंतर पार्थ आता काव्याला ॲक्सेप्ट करल का घराबाहेर काढेल हेच आपल्याला बघायचं आहे. तर त्याला जाणून घेऊया पुढील एपिसोड.